नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण महत्वाच्या आयोगांची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यू पी एस सी केंद्रीय लोकसेवा आयोग, कलम तीनशे पंधरानुसार यू पी एस सी केंद्रीय लोकसेवा आयोगची स्थापना झाली. स्थापना वर्ष एकोणवीसशे सव्वीस. संरचना एक अध्यक्ष प्लस दहा सदस्य असतात. कार्यकाल सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती असतात. काढून टाकण्याचा अधिकार कलम तीनशे सतरानुसार. एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोग कलम तीनशे पंधरानुसार स्थापना. संरचना एक अध्यक्ष अधिक पाच सदस्य असतात. कार्यकाल सहा वर्ष किंवा बासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राज्यपाल. काढून टाकण्याचा अधिकार कलम तीनशे सतरानुसार. सी ई सी मुख्य निवडणूक आयुक्त कलम तीनशे चोवीस. स्थापना सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास. संरचना एक मुख्य निवडणूक आयुक्त अधिक दोन निवडणूक आयुक्त असतात. कार्यकाल सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती असतात. काढून टाकण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या प्रमाणे. एस ई सी राज्य निवडणूक आयुक्त कलम दोनशे त्रेचाळीस के ऑब्लिक झेड के. संरचना एक राज्य निवडणूक आयुक्त, कार्यकाल पाच वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राज्यपाल. काढून टाकण्याचा अधिकार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे. सी कॅग महालेखा परीक्षक कलम एकशे अठ्ठेचाळीस. स्थापना अठराशे अठ्ठावन्न. संरचना एक महालेखा परीक्षक, कार्यकाल सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती. काढून टाकण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे. लोकपाल कायदा लोकपाल आणि लोकायुक्त अधिनियम दोन हजार तेरा. स्थापना दोन हजार एकोणवीस. संरचना एक अध्यक्ष अधिक आठ सदस्य असतात, त्यापैकी चार न्यायिक आणि चार गैरन्यायिक असतात. कार्यकाल पाच वर्ष किंवा सत्तर वर्ष वयोमर्यादा. नियुक्त अधिकारी राष्ट्रपती असतात. काढून टाकण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीच्या आधारे राष्ट्रपती करतात. लोकायुक्त कायदा राज्यस्तरीय कायदे. स्थापना विविध राज्यामध्ये साधारणतः एकोणीसशे बहात्तर ते ऐंशीमध्ये स्थापना झाले. संरचना एक अध्यक्ष अधिक एक सदस्य असतो. यांची रचना संरचना राज्यानुसार बदलते. कार्यकाल पाच वर्ष किंवा सत्तर वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राज्यपाल. काढून टाकण्याचा अधिकार राज्यस्तरीय कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयाच्या सल्ल्यानुसार राज्यपाल. एन एच आर सी राष्ट्रीय मानवाधिकार आयोग कायदा मानवाधिकार संरक्षण अधिनियम एकोणवीसशे त्र्याण्णव.
स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव. संरचना एक अध्यक्ष अधिक बारा सदस्य असतात, त्यापैकी दोन न्यायिक, तीन निलंबित सदस्य अधिक इतर सदस्य असतात. कार्यकाल तीन वर्ष किंवा सत्तर वर्ष वयोमर्यादा असते. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती असतात. काढून टाकण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करतात. H H H S H R C राज्य मानवाधिकार आयोग. कायदा मानवाधिकार संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव. स्थापना विविध राज्यांमध्ये साधारणतः एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार एक. संरचना एक अध्यक्ष अधिक दोन सदस्य असतात. कार्यकाल तीन वर्ष किंवा सत्तर वर्ष वयोमर्यादा. नियुक्त अधिकारी राज्यपाल. काढून टाकण्याचा अधिकार सर्व राज्यपाल सर्वोच्च न्यायालयाच्या सल्ल्यानुसार. सी व्ही सी केंद्रीय सतर्कता आयोग. कायदा केंद्रीय सतर्कता आयोग अधिनियम दोन हजार तीन. स्थापना एकोणीसशे चौसष्ट. संरचना एक केंद्रीय सतर्कता आयुक्त अधिक दोन सतर्कता आयुक्त. कार्यकाल चार वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती राष्ट्रपती करतात. काढून टाकण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीच्या आधारे राष्ट्रपती करतात. कॅट केंद्रीय प्रशासनिक न्यायाधिकरण. कायदा प्रशासनिक न्यायाधिकरण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी. स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी. संरचना एक अध्यक्ष अधिक पासष्ट सदस्य असतात. कार्यकाल पाच वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती असतात. मॅट राज्य प्रशासनिक न्यायाधिकरण. कायदा राज्य प्रशासकीय न्यायाधिकरण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी. स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव. संरचना एक अध्यक्ष अधिक सदस्य वाढवता येतात. कार्यकाल पाच वर्ष किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादा. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती आणि राष्ट्रपती यांनाच काढून टाकण्याचा अधिकार आहे. प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया. कायदा प्रेस कौन्सिल अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. स्थापना एकोणीसशे सहासष्ट. संरचना एक अध्यक्ष अठ्ठावीस सदस्य असतात. कार्यकाल तीन वर्ष. नियुक्ती अधिकारी राष्ट्रपती असतात आणि काढून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन प्रशासनिक सुधार आयोग. कायदा प्रशासनिक सुधार आयोग एकोणीसशे सहासष्ट. स्थापना एकोणीसशे सहासष्ट. कामाचा ध्येय सरकारी प्रणालीचे सुधार आणि महत्त्वाच्या प्रशासनिक क्षेत्रातील समस्यांचे समाधान. संरचना एक अध्यक्ष आणि अनेक सदस्य असतात. हे होते मी विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाच्या आयोगांची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.